हॅलो हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, दर 8 दिवसाला किंवा एक 15 दिवसाला किंवा 4 दिवसाला 5 दिवसाला कोणत्या ना कोणत्या न्यूज पेपरमध्ये म्हणजे वर्तमानपत्रामध्ये एखादं कात्रण आलेलं असतं. त्यामध्ये सांगितलं जातं एखाद्या जिल्ह्याबद्दलची माहिती आणि जिल्ह्यातले रिक्त पदं तलाठी भरतीच्या बाबतीतले, आणि त्याच्यावरती एक टॅगलाईन असते, डिसेंबर अखेर तलाठी भरती होणार किंवा अशा पद्धतीचे काही ना काही टॅगलाईन पडलेले असतात. हे वर्तमानपत्रातले जे काही कात्रण आहेत हे बऱ्याच ठिकाणी शेअर केले जातात टेलिग्रामला वगैरे, आणि मग परत एकदा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये थोडीशी उत्सुकता, थोडासा आनंद जागृत होतो आणि विद्यार्थी परत एकदा थोडंसं चौकस बुद्धीनं विचारायला चालू करतात की खरंच तलाठी भरती लवकरात लवकर येईल का, तलाठी भरती तलाठी भरती, हे या ठिकाणी अशा गोष्टी चालू होतात. ओके, परत एकदा लोकमतमध्ये पडलेलं कात्रण आहे, ते कात्रण मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आणि त्याच्यावरची हेडिंग जी आहे ती हेडिंग आहे डिसेंबरमध्ये तलाठी भरती पडेल का. ओके, तर अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे मी एक सांगायची माझी इच्छा आहे की फक्त तलाठी भरती म्हणल्यानंतर डोळ्यामध्ये जी चमक येते विद्यार्थ्यांच्या, ती चमक थोडीशी बाजूला ठेवून सोबतच समकक्ष भरपूर सारे पद येत असतात. समकक्ष पदामध्ये सुद्धा तलाठीपेक्षा बेस्ट पदाच्या जाहिराती सध्याच्या घडीला पडलेल्या आहेत, भरपूर सारे डिपार्टमेंटमध्ये पडले तर या मागच्या वर्ष दीड वर्षामध्ये. तर माझं सगळ्या विद्यार्थ्यांना सांगणं आहे, केवळ आणि केवळ तलाठी भरती हेच त्या ठिकाणी टार्गेट समोर ठेवून अभ्यास करण्यापेक्षा बाकीच्या पण ज्या भरत्या निघत आहेत त्या सुद्धा भरत्यांचे फॉर्म भरून प्रॉपर अभ्यास करणं गरजेचं असेल. तुम्ही अभ्यास करत असताना तलाठी टार्गेट ठेवून अभ्यास करा, कारण जो विद्यार्थी तलाठीचा परिपूर्ण अभ्यास करतो त्याची सरळ सेवेतली एक ना एक पोस्ट निघू शकते. कारण तलाठी भरतीचं कॉम्पिटिशन सर्वात जास्त असतं आणि त्या लेवलला जर तुम्ही अभ्यास केलात तर त्याच्या समकक्ष कोणत्या ना कोणत्या पदाला आपलं सिलेक्शन झालेलं आपण मी गॅरंटीने सांगू शकतो. ओके, चला तर ही जी अपडेट आहे या अपडेटबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. डिसेंबरमध्ये येण्याची शक्यता असं म्हणलेलं आहे, तर माझं पण मत मी इथं तुम्हाला सांगेन की डिसेंबरमध्ये खरंच येऊ शकते का, या सगळ्या गोष्टीवरती आजच्या सेशनमध्ये आपण चर्चा करणार आहोत. ओके, सोबतच मित्रांनो आपले तलाठी भरतीचे वगैरे बॅचेस असतात, व्यवस्थित पहिल्यांदा तुमचं तयारी करा आणि नंतरच बॅचेस वगैरे जॉईन करा. जेव्हा कधी जॉईन करायचं असेल तेव्हा हा टेलिग्राम चॅनल आहे पवन सर टेक्स्टबुक, आणि माझं स्वतःचं आहे पवन सर टेलिग्राम. हे टेलिग्राम लावून फक्त सर्च करा, म्हणजे पवन सर टेक्स्टबुक किंवा पवन सर टेलिग्राम, तिथं माझ्या तलाठी भरतीच्या भरपूर साऱ्या अपडेट जे आहेत त्या अपडेट तुम्हाला भेटत राहतील आणि इतरही परीक्षांचे अपडेट तुम्हाला भेटत राहतील. ओके, चलो, सर्वप्रथम तलाठी भरती आणि तशा पदांना पात्रता काय असते, डिग्री असते. MSCIT झालं नसलं तरी सुद्धा फॉर्म भरता येतो. 2 वर्षाच्या आतमध्ये MSCIT करणं आतापर्यंतच्या ॲडमध्ये हे होतं, पण ज्यांचं MSCIT नसेल झालं त्यांनी कृपया करून ठेवा, म्हणजे परत जर असा काही नियम निघाला तर तुम्हाला परत अडचण येणार नाही.
त्याचबरोबर अभ्यासक्रममध्ये चारच घटक असतात सरळ सेवेचे. ही परीक्षा जर MPSC कडे गेली तरी सुद्धा मला वाटते चारच घटक राहतील. ओके, आणि वय हे 18 ते 38 हे ओपन कॅटेगरी आणि बाकीच्या कॅटेगरीला ॲज जसं रिलॅक्सेशन आहे त्या पद्धतीनं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. चलो, एकदम हे बेसिक गोष्टी झाल्या. आता जाऊयात मेन या कात्रणाकडं. ओके, असे कात्रणं दर आठवड्याला तुम्हाला दिसत राहतील, त्यामुळं या कात्रणावरती जेवढे जास्त हे करून बसत राहू नका. ओके, कात्रणा सांगितले डिसेंबरमध्ये तलाठी भरतीचं वार येणार आहे. ओके, आता माझं म्हणणं जर विचारलं तर माझं पर्सनली म्हणणं असेल की बाबा डिसेंबरमध्ये तुम्ही जाहिरात आणू नका, जानेवारीमध्ये आणा. का? कारण जानेवारीपासून ह्या सगळ्या जाहिराती MPSC कडे शिफ्ट होणार आहेत, बरोबर. डिसेंबरमध्ये परत जाहिरात पडली तर ही परत कोणत्या तरी TCS IBPS कडे जाईल, ज्यावरती विद्यार्थ्यांचा ऑलरेडी नाराजगी आहे, बरोबर. विद्यार्थी भरपूर सारे TCS IBPS कडे गेल्यानंतर त्याची नाराजगी जास्त वाढते, त्यामुळे विद्यार्थ्यांचा विश्वास जो आहे तो MPSC वर आहे. तर MPSC कडे जानेवारीपासून जर गेलं तर ही जाण्याची शक्यता, म्हणजे जानेवारीमध्ये जर ही जाहिरात पडली तर MPSC वगैरे जे काही विश्वसनीय आहेत आपल्या, त्यांच्याकडे जाऊन आपल्या परीक्षा होऊ शकतील. ओके, तर एकंदरीत जर पाहिलं तर सध्याच्या घडीला मला तरी वाटत नाहीये की डिसेंबरमध्ये लगेच जाहिरात पडेल. ओके, पण जर सरकारच्या मनात आलं तर सरकार काही करू शकतं, त्यामुळे सरकारच्या मनात आलं तर ते डिसेंबरमध्ये सुद्धा जाहिरात काढू शकतं. ओके, ही जी न्यूज आहे ही न्यूज आहे जळगाव जिल्ह्याच्या बाबतीतली. म्हणजे असे प्रत्येक जिल्ह्यामधले रिक्त पदं वगैरे घेऊन समोर आपल्याला या ठिकाणी ही न्यूज आलेली आपल्याला पाहायला मिळते. या जळगाव जिल्ह्यातले मंजूर पद आहेत 659, सेवारत आहे 593, पेसा क्षेत्रात 23 आहे, सेवारत आहेत 18 आणि रिक्त पद आहेत 61, अशा पद्धतीचे रिक्त पद आहेत. ओके, आणि एकंदरीत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते 2019 नंतर, ओके, 2019 नंतर 2023 मध्ये तलाठीची जाहिरात पडली होती. आता 2025 चालू आहे. प्रत्येक वेळेस 2-3 वर्षानंतर ही जाहिरात पडत असलेली दिसून येते. 2013च्या आधीचं तुम्ही 15च्या आधीचं पाहू शकता. 15च्या आधी 14ला, 13ला, 12ला, 11ला असे दरवर्षी जाहिराती पडायच्या. भलेही त्या जाहिराती 700-800 पदाच्या असल्या तरी सुद्धा त्या दरवर्षी पडायच्या. पण आता पाहायचं झालं तर 4-4, 5-5 वर्षाच्या गॅपनं पडत आहे. हे एक प्रकारे विद्यार्थ्यांवरती होणारा अन्यायच आहे, कारण या परीक्षांची तयारी एकतर गरीब घरातले किंवा मध्यमवर्गीय विद्यार्थी करत असतात आणि त्यांना त्यांच्या करिअरचं माहितीच नसतं. म्हणजे 4-4, 5-5 वर्ष जर जाहिराती होत नसल्या तर भरपूर सारे विद्यार्थी या ह्याच्यात प्रोसेसमध्ये अटकून पडतात, काही एजबार होतात. त्यामुळे एक प्रकारे अन्याय पण आहे. दरवर्षी काढली पाहिजे हे माझं पहिल्यापासूनचं मत आहे. ओके, जिल्हा प्रशासनानं बाकीच्या सगळ्या गोष्टी तशातच महसूल मंत्री जे आहेत तलाठी भरतीची प्रक्रिया हाती घेतली असल्याचे जाहीर केलेले आहे. यांनी तलाठी भरती पण बद्दल थोडंसं जास्त पाहायला मिळतं यांचं स्टेटमेंट, त्यामुळे लवकरच जाहिरात जी आहे ती पडण्याची शक्यता आहे. आणि जळगावमध्ये 71 रिक्त पदासाठी डिसेंबर अखेर भरती प्रक्रिया सुरुवात होणार आहे. डिसेंबर अखेर म्हणले भाऊ, डिसेंबर अखेरनी जानेवारीमध्ये टाका आणि सरळ MPSC मार्फत ही परीक्षा जर झाली तर अजून बेस्ट असेल. राज्यात महसूल विभागात जवळपास 3000 पदं आहेत, त्यात तलाठीची जवळपास 2471 पदं आहेत. यामुळे मी बऱ्याच वेळा सांगत असतो की 2000 ते 2500 पदाची जाहिरात पडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. जेव्हा कधी पडेल तेव्हा 2-2,500ची जाहिरात ही पडू शकते. त्यामुळं जे विद्यार्थी खरंच सिरियसली अभ्यास करत आहेत, जे की अपडेट बघून खुश होतात, ते विद्यार्थी मला अभ्यास करणारे वाटत नाहीत. का? कारण तुम्ही फक्त अपडेट बघितलात की तुमच्यामधला उत्साह जास्त होतो, जाहिरात पडली की मग अजून जोमानं अभ्यास करण्याचा प्रयत्न करता. पण मित्रांनो, जेव्हा जाहिरात नसते तेव्हा तुम्ही जास्त चांगला अभ्यास करा. 4 घटकांचा, मराठी, इंग्रजी, GS आणि सामान्य ज्ञान, या घटकांचा तुम्ही जाहिरात पडल्यानंतर जर अभ्यास सुरुवात केला तर जे ऑलरेडी पोर अभ्यास करतायत तेच पोस्ट घेऊन जाणार आहेत. त्यामुळे कृपया अपडेट पडल्यानंतर उत्साहित होऊ नका, थोडंसं शांत राहा आणि शांततेत हे जे विषय आहेत ना बेसमेंटचे, हे व्यवस्थित करा. तलाठी भरतीच्या PYQचं पुस्तक सुद्धा मी लवकरच आणणार आहे, ते PYQ तुम्हाला भेटेल. त्या PYQच्या जास्तीत जास्त सॉल्व्ह करा. मी PYQ solve करून देणार आहे, पण प्रथमतः तुम्ही टाइम लावून सॉल्व्ह करा, नंतर आलं नाही तर मग ते परत त्याचं आकलन पण मी देऊन ठेवलं आहे, ते पण सॉल्व्ह करत राहा. म्हणजे आता सध्याच्या घडीला तुम्ही PYQ वरती जास्तीत जास्त भर देणं गरजेचं असेल. ओके, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मी परत तुम्हाला सांगेन की मित्रांनो, ह्या अपडेट दर 8-10 दिवसाला पडत राहतील, त्यामुळे या अपडेटबद्दल तुम्ही जास्त यांच्या मागं न लागता आपल्या अभ्यासक्रमाच्या मागं लागा. आणि ज्या सेकंदाला तुमचा 180 प्लसचा स्कोअर यायला चालू होईल, 2023चा कोणताही पेपर घ्यायचा, 180 प्लस स्कोअर यायला चालू होईल, त्यावेळेस तुम्ही मग या अपडेटचं वाट पहा. तोपर्यंत मी सांगेन सर्वांना अभ्यास करत राहा कंटिन्यू. ओके, भविष्यात चालू होणाऱ्या तलाठी बॅचेसच्या माहिती मी तुम्हाला माझ्या टेलिग्रामला, यूट्यूबला देत राहीन. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच माहितीसाठी परत आपण भेटत राहूयात आपल्या यूट्यूब चॅनलला. जर काही डाऊट्स असतील तर ते डाऊट्स कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकून ठेवा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए thank you, take care, bye bye.